नमस्कार मंडळी, आज आपण थोड्या वेगळ्या प्रकारच्या पुऱ्या बनवणार आहोत. यांना मँगलोर स्टाईल पुऱ्या म्हणजेच मँगलोर बन्स असे म्हणतात. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण मँगलोर बन्स बनवणार आहोत. या पुऱ्या पिकलेल्या केळ्यांपासून बनवतात. चवीला देखील खूप छान लागतात. गोव्यापासून पुढील भागात या पुऱ्या जास्त प्रमाणात बनवल्या जातात, यांना बन्स असे म्हणतात. इथे मी चार पिकलेली केळी घेतली आहेत. आपण काय करूया, सुरुवातीला चारी केळ्यांची सालं काढून घेऊया. केळींची सालं व्यवस्थित काढून झाल्यानंतर आपल्याला ही केळी आहेत ना छान अशी कुस्करून घ्यायची आहेत किंवा स्मॅशरने स्मॅश करून घ्यायची, किंवा जर आपल्याकडे पसरट तळाचा तांब्या असेल तर त्याच्याने सुद्धा स्मॅश केली तरी देखील चालेल, किंवा अगदी सोयीस्कर म्हणजे जर मिक्सरच्या भांड्यात आपण याची पेस्ट करून घेतली ना तर अगदी छान पेस्ट तयार होते. तर आपण मिक्सरच्या भांड्यात देखील आपण याची पेस्ट करून घेऊ शकतो, म्हणजे कुठेही याच्या गुठळ्या राहणार नाही. मी ते स्मॅशरने सर्व केळी स्मॅश करून घेणार आहे. इथे सर्व केळी आपली स्मॅशरने व्यवस्थित स्मॅश करून झाली आहेत. आता ही वाटी भरून मी इथे मैदा घेतला आहे. दोन छोटे चमचे जिरे, हा लहान चमचा आहे, अर्धा चमचा सोडा घेतला आहे, बेकिंग सोडा, आणि दोन चमचे मी इथे साखरेची पिठी करून घेतली आहे. चवीपुरतं मीठ टाकूया आणि या कुस्करलेल्या आपण ज्या स्मॅश केलेल्या केळ्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. या केळीमध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी ते एक वाटी पीठ घेतलं, त्यानंतर मला हे मिश्रण अगदी जास्त पातळसर वाटलं, सैलसर वाटलं, म्हणून मी यामध्ये अजून अर्धी वाटी पीठ ॲड केलं. आता आपल्याला छान याचा गोळा मळून तयार करायचा आहे. थोडंसं तेल लावून पीठ छान मळून घेऊया. यापासून बनवलेल्या पुऱ्या चवीला खूप छान लागतात, लहान मुलं देखील आवडीने खातात या पुऱ्या. आता हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. कमीत कमी आपल्याला चार ते पाच तास तरी व्यवस्थित हे पीठ झाकून ठेवायचे आहे. आता पाहू शकता पीठ छान फुललं आहे. आता हे पीठ एकदा पुन्हा व्यवस्थित मळून घेऊया.
छान असं मऊ मऊसूत पीठ झालं आहे हे बघा, व्यवस्थित ताणलं जातं म्हणजे हे पीठ व्यवस्थित आपलं सेट झालं आहे. हाताला तेल लावून घ्यायचं. त्यानंतर मग एक मोठा लिंबू असतो ना, त्या आकारा एवढा आपल्याला पिठाचा गोळा घेतलं घ्यायचा आहे. इथे आपण पुऱ्यांसाठी अशा प्रकारे गोळे तयार करून घेऊया. त्यानंतर कोरड्या पिठामध्ये आपल्याला लिंबा एवढा पिठाचा गोळा बुडवून घ्यायचा आहे आणि पोलपाटावर आपल्याला छान पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. जास्त जाड किंवा जास्त पातळ देखील लाटायचे नाहीत, मध्यम जाडीच्या आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. इथे गॅसवर मी कढईमध्ये तेल छान गरम करायला ठेवलं आहे. कढईमध्ये तेल व्यवस्थित कडकडीत गरम झालं आहे की नाही ते पाहूया. इथे थोडा अगदी छोटा पिठाचा गोळा मी तेलामध्ये सोडला. तेलामध्ये गोळा पटकन वर आला म्हणजे समजायचं आपलं तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता आपल्याला आच कमी करून म्हणजे मध्यम आचेवर आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातील. इथे तेलामध्ये मी पुरी सोडली. त्यानंतर आपल्याला झाऱ्याने अशा हलक्या हाताने वरच्या बाजूने व्यवस्थित असं दाबायचं आहे. त्या प्रेशरने पुरी छान फुलली जाते. त्यानंतर दुसऱ्या बाजूने देखील पुरी व्यवस्थित आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घ्यायची आहे. इथे बघू शकता छान आपल्या इथे केळ्यांपासून पुऱ्या तयार आहेत. या गरमागरम पुऱ्या आपण चहासोबत खाऊ शकतो, खूप छान लागतात. चला तर मग तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. तसेच अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी अशा नवनवीन रेसिपीज घेऊन येईन, त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. धन्यवाद.